नमस्कार मंडळी, योगिता दानवे रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण दुधामध्ये साखर घालून अगदी पारंपरिक पदार्थ बनवणार आहोत. हा पदार्थ जवळजवळ सगळ्यांच्याच आवडीचा आहे. हा पदार्थ एकतर लवकर मिळत नाही आणि मिळाला तरी खूप महाग असतो. तर हा पदार्थ कोणता हे पाहण्यासाठी व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. तर इथे माझ्याकडे सगळ्यांच्याच आवडीचं म्हणजे चिकाचं दूध आहे. आज आपण यापासून छान असा खरवस बनवणार आहोत. त्यासाठी सगळ्यात अगोदर जे चिकाचं दूध आहे ते मोजून घ्यायचं आहे. जे दूध आहे ते मोजूनच घ्यायचं, कारण पुढचं प्रमाणसुद्धा आपल्याला त्याच वाटीने मोजून घ्यायचं आहे. तर इथे दोन वाटी आपलं चिकाचं दूध आहे. हे चिकाचं दूध जे आहे ते दुसऱ्या दिवशीचं आहे. हे चिकाचं दूध अगदी घट्ट असतं, तुम्ही पाहू शकता चमच्याला सुद्धा असा एक लेअर आलेला आहे दुधाचा. आता चिकाच्या दुधामध्ये आपल्याला साधं दूध मिक्स करायचं आहे. साधं दूध म्हणजे हे मी उकळून थंड केलेलं दूध आहे. दोन वाटी चिकाचं दूध होतं, त्यासाठी इथे मी एक वाटी साधं दूध घेतलेलं आहे. आता यामध्ये साखर घालूया. दोन वाटी चिकाचं दूध, एक वाटी साधं दूध, त्यासाठी इथे आपण एक वाटी साखर घातली आहे. म्हणजे एकूण आपलं तीन वाटी दूध झाले आहे, त्यासाठी एक वाटी साखर घातली आहे. आता यामध्ये वेलची आणि सुंठ पावडर एकत्र करून घेऊया. आता आपल्याला हे साखर विरघळेपर्यंत छान एकत्र करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही यामध्ये गूळसुद्धा घालू शकता, पण इथे मी साखर वापरलेली आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण हे साखर विरघळेपर्यंत छान एकत्र करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात यामध्ये साखरेचे कण शिल्लक राहिले नाहीये. व्यवस्थित साखर अशी मी पूर्ण विरघळून घेतली आहे या दुधामध्ये. आज आपण खरवस कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी कुकरमध्ये पाणी घालून ते छान गरम करायला ठेवलं होतं. त्याला सुद्धा उकळी आलेली आहे. एक स्टँड ठेवला आहे त्यामध्ये. आता हा चिकाच्या दुधाचा डब्बा यामध्ये ठेवायचा आणि झाकण लावून मध्यम आचेवर दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या दोन शिट्ट्या करून झालेल्या आहेत. कुकरसुद्धा आपला थंड झालेला आहे. आता झाकण उघडून पाहूया. इथे आपला मस्त चिकाच्या दुधापासून खरवस तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता रंगसुद्धा अगदी मस्त आलेला आहे. हात जर वरून लावला तर अजिबात चिकटत नाहीये, म्हणजे छान असा खरवस आपला शिजलेला आहे. आतपर्यंत शिजला आहे की नाही ते सुरी घालून चेक करूया. सुरीसुद्धा अगदी क्लीन आहे, म्हणजे आतपर्यंत अगदी छान असा खरवस शिजलेला आहे. आता याला बाहेर काढूया आणि पूर्ण थंड करून घेऊया. गरम असताना खरवस कधीच कट करायचा नाही, नाहीतर त्याच्या छान अशा वड्या पडत नाहीत. तुम्ही हा असं सुद्धा खाऊ शकता, पण हा आपण फ्रीजमध्ये चार ते पाच तासासाठी थंड होण्यासाठी ठेवून देऊया, म्हणजे खरवस अगदी छान लागतो.
चार तासानंतर तुम्ही पाहू शकता इथे मी खरवस फ्रीजमधून बाहेर काढलेला आहे. अगदी घट्ट असा खरवस आपला तयार झालेला आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्या वड्या पाडून घेऊ शकता. अगदी दहा मिनिटात अगदी मौसूद अशा आपल्या खरवसाच्या वड्या तयार होतात. साईडने सुद्धा खरवस व्यवस्थित सोडून घ्यायचा आहे, म्हणजे खरवसाच्या वड्या अगदी छान पडतात. सुरीने खरवसाच्या वड्या व्यवस्थित पडल्या नाहीत, त्यामुळे इथे मी उलटण्याने परत एकदा वड्या पाडून घेते. तुम्ही पाहू शकता अगदी अलगद अशा आपल्या खरवसाच्या वड्या निघतात. खाली अजिबात चिकटलेलं सुद्धा नाहीये. अगदी दहा मिनिटात मौसूद, घट्ट, मलाईदार, तोंडात जाताच विरघळणाऱ्या अशा खरवसाच्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. सर्वांच्याच आवडीचा इथे आपला खरवस अगदी छान तयार झालेला आहे. आजची खरवसाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहता हे सुद्धा कमेंट करून मला नक्की कळवा. तुम्ही सुद्धा या पद्धतीने खरवस नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.